लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये खूप जबरदस्त पॉझिटिव्ह मोड आता येत चाललेले आहेत. एकावरती एक पॉझिटिव्ह मोड येत आता कलाला न्याय मिळणार आहे. म्हणजे सगळं पूर्णपणे पार पाडल्यावरती, साखरपुडा मोडल्यावरती, आता मात्र नैना आणि राहुलचा साखरपुडा ठरल्यावरती कलाला खूप मोठी जबाबदारी मिळणार आहे. कारण आता मात्र काहीही झालं तरी सगळ्यांच्या समोर इतका तमाशा आणि नैनाचे प्रेग्नन्सी रिपोर्ट आल्यामुळे आता राहुल आणि रोहिणी यांना नैनाला नाकारताच येत नाही. मग मात्र आता नैनाला चढवत नैना मोठी आहे, म्हणजे कलापेक्षा मोठी बहीण, म्हणजे या घरातले मानसन्मान तिलाच मिळायला पाहिजेत असा आता रोहिणी एक प्रस्ताव मांडणार असते. पण त्यावेळेला कलाच्या पाठीशी ठामपणे उभं राहत सरोजला आपल्या सुनेची कर्तव्य, आपल्या सुनेच्या जबाबदाऱ्या बरोबर सम समजतात आणि नैना या सगळ्याच्या लायक नाही आहे. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे ती अद्वैतची बायको नाही आहे, अद्वैतची बायको ही कला आहे. आपला वारसा हा कलाकडेच जायला पाहिजे हे समजल्यामुळे आत्तापर्यंत ज्या सुनेचा राग राग करणारी सरोज रोहिणीच्या विरोधात ठामपणे उभे राहत नैना नाही तर कला चांदेकरांची सून आहे आणि एकमेव चांदेकरांची सून तीच आहे आणि मोठी पण तीच आहे, कारण राहुल काही चांदेकर नाही आहे आणि जरी सोहमचं लग्न झालं तरी कला मोठी आहे. त्यामुळे काहीही झालं तरी मोठ्या सुनेचा मान जबाबदाऱ्या ह्या कलाकडेच येणार. पण रोहिणी आणि आता राहुल तरीसुद्धा नैनाला चढवणार. मग मात्र नैना इकडे आता कलाला उगाचच टोमणे मारणार. त्यात सुद्धा सरोज कलाची बाजू घेऊन नैनाला तिची जागा दाखवत तिचा माज उतरत आता कलाच्या पायाशी आणणार आहे. या सगळ्यामध्ये सरोज कशी बदलली, काय घटना घडली, रोहिणीचा अपमान कसा केला, कलाला मान कसा मिळवला आणि कोणती अशी मोठी जबाबदारी सो सोपवली आणि नैनाला का पायाशी आणलं हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फायनली साखरपुडा मोडलेला असतो. साखरपुडा मोडल्यावरती सुद्धा आता मात्र इकडे सरोज अजूनही कलासोबत बोलत नसते, कारण अजूनही तिच्या मनात काहीतरी अडी असते. पण सगळा साखरपुडा मोडल्यावरती सरदेसाई मात्र आता निघून जातात आणि फोनवरती विजया सरोजचे खूप आभार मानते आणि सरोजला सांगते, हे बघ म्हणजे खरंच तुझ्या सुनेचे आभार, तुझ्या सुनेने या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला वाचवलं, कारण एकदा साखरपुडा झाला असला ना तर सुद्धा मग मात्र माझ्या मुलीला माघार घेता नसती आली. खरंच तुझ्या सुनेचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत, असं म्हणत मग मात्र आता इकडे सरोजचे कान उघडले जातात आणि तिला कलाचं महत्त्व कळलं तरी इगोमध्ये येत असतो. पण आता हिचा इगो इगो पाडण्यासाठी रोहिणीला आता मात्र एक रोहिणीने केलेली चालच ठरणार असते निर्णायक.
तोपर्यंत आता मात्र आबा सांगतात खरं आहे, म्हणजे कलाचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. नुसती कला नाही, अद्वैतचं सुद्धा कौतुक आहे. दोघांनी मिळून हे सगळं सहन केलं आणि अद्वैतनं तर त्याला फसवून राहुलने त्याच्या बायकोला पळवून नेलं तरीसुद्धा शांततेमध्ये सगळं घेतलं. खरं तर म्हणजे कौतुक करावं अद्वैत तेवढं थोडं आहे. अद्वैत इतका शांत राहिला आणि त्याला कलासारखी जोडीदार सापडली हे त्याचं भाग्य. नियतीने हे सगळं घडवून आणलंय. ज्या वेळेला ही पोरगी घरात आली होती पहिल्यांदा आपल्या, तेव्हा आणि तेव्हाच मला समजलं होतं की हीच आपल्या चांदेकर घराण्याचा उद्धार करणार आणि त्याची सुरुवात झालेली आहे. दरवेळेला कलाच्या चांगुलपणाचा मला प्रत्यय येतो. पहिल्यांदाही लक्ष्मीच्या पावलांनी घरात आली, आपली गावाकडची जमिनीची केस आपण जिंकलो जी वर्षानुवर्ष लटकली होती माझ्या दादा आणि पंजापासूनची. त्यानंतर लग्नावरून घरामध्ये आली आणि इथे सगळं चांगलं होत झालं. पेढीवरती आली, मोठी ऑर्डर मिळाली आणि आज आज आपल्याला तोंड खाली घालून सरदेसायांच्या समोर नाक घासून उभं राहायला लागलं असतं ते ह्या पोरीने वाचवलं. सरोजला हे मनातून पटत असतं, पण रोहिणी चिडलेली असते. आबा सांगतात, सरोज आता निर्णय तू घे, चांदेकरांच्या पुढच्या पिढीकडे जबाबदारी सोपवण्याची वेळ आलेली आहे, पण निर्णय तू घे, मी तुला फोर्स करणार नाही, कारण तुला कला अजूनही सून म्हणून मान्य नाहीये हे मला माहिती आहे. असं म्हणत आबा निघून जातात. मग मात्र इकडे आता रोहिणी म्हणते, सरोज वहिनी मला माहिती आहे तुझा निर्णय काय असणार आहे ते, कारण कसं आहे ना, काहीही झालं तरी कला या घराण्याची सून बनण्याच्या लायकच नाहीये, तू तिला मानतच नाहीस, मग माझं तसं नाहीये, काहीही झालं तरी नैनाला मी सून मानायला तयार आहे. आता रोहिणी सावध पवित्रा घेते फक्त प्रॉपर्टी पैसा यासाठी, कारण जर का नैना या घरची मोठी सून झाली, सर्वोच्च अधिकार तिच्याकडे आले तर मात्र आपली चांदी आहे, आपल्या राहुलची चांदी आहे. म्हणून आता नैना कशी पण असली तरी हिची लगेच सून होते. आत्तापर्यंत साखरपुडा मोडण्यासाठी विरोध करणारी रोहिणी अचानक नैनाची बाजू घेऊन बोलायला लागल्यावरती सरोजचं डोकं ठणकतं. रोहिणी सांगते, वहिनी बघ तू काय तो निर्णय घे, कारण मला असं वाटतंय नैना सर्वतोपरी आपल्या घराण्याला शोभेल अशी आहे. म्हणजे रूप बीप बघायला गेलं ना तरी नैनाच उजवी ठरते. तू बघ बरं, आणि तसंही तू कलाला सून मानत नाहीसच ना, त्यामुळे निर्णय तुझा असणार आहे, तुझे अधिकार कुणाकडे सोपवायचे, पण मला वाटते नैना आपल्या या सगळ्याला साजेशी आहे. आता मात्र सरोजला रोहिणीचा कावा लक्षात येतो, म्हणजे नैना काय लायकीची मुलगी आहे हे मला तिला समजलेलं असतं. लग्नाच्या आधी प्रेग्नेंट होते, लग्न मंडपातून पळून जाते, माझ्या सुर मुलासोबत प्रेमाचं नाटक करते, राहुलसोबत पण प्रेम करते आणि प्रेग्नेंट होते, त्यापेक्षा ही कला बरी. म्हणजे आपल्या घरच्यांच्या सुखासाठी रा तिला अद्वैत आवडत नसला तरी तिने बलिदान देऊन इकडे आली आणि आज सगळ्यांचे डोळे उघडले. नाही नाही, मी चुकीच्या हातात जबाबदारी देऊ शकत नाही. माझा इगो कितीही मोठा असला तरी चांदेकरांचं चांदेकरांचा मान सन्मान जबाबदारी ही योग्य हातातच गेली पाहिजे. रोहिणी म्हणते, सरोज वहिनी अगं काय विचार करतेस? मी आता सांगते ते ऐक. लग्न झालं की सगळं तू नैनाकडे सोपव, उगाच काही सोपवण्याची घाई करू नको. मग मात्र आता इकडे कला काहीच बोलत नाही. कलाला म्हणजे अहो कसलीच नसते. नैनाताईला सोपवू दे, आता अजून कुणाला सोपवू दे, तिला याच्याशी काही देणं घेणं नसतं. सरोज मात्र पेटून उठते. सरोज म्हणते, रोहिणी बस झालं, तू, तुझा मुलगा आणि आता तुझी भावी सून हे तिघही एका माळेचे मणी आहात. ती लग्नातनं पळून गेली, राहुलसोबत प्रेग्नंट झाली, राहुलने आपल्या भावाच्या वहिनीला पळवलं आणि लग्न करून न घेताच ती प्रेग्नंट केलं. दोघांची लायकी इथेच ठरते आणि त्याच सुनेची बाजू घेऊन तू बोलतेस ना, तुझी लायकी सुद्धा इथेच ठरते. हे बघ, मी जबाबदार आहे. जरी माझा कलावती राग असला होता तरी सुद्धा चांदेकरांची जबाबदारी कुणाकडे सोपवायची हे मला अचूक समजतं, ते कुणीही सांगण्याची गरज नाही. असं म्हणत मग मात्र आता इकडे सरोजने सगळ्यांना बोलवलेलं असतं. सगळ्यांना बोलवून मग मात्र सरोज खूप मोठी अनाउन्समेंट करणार असते आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या कलाला सोपवायला. पण त्याच आधी तिकडे आता आलेला असतो तो म्हणजे रॉकेट. रॉकेटला सगळं समजतं की कलाला सगळ्या घराच्या मोठ्या जबाबदाऱ्या सोपवणार आहेत आणि रॉकेट धावत पळत घरी सांगायला तो आणि ही गोष्ट नैनाला कळणार असते. नैनाला पण कळणार असतं हे सगळं. मग नैना, रोहिणी आणि राहुल आता भडकवण्याची कामं करणार, पण त्यावेळेला सरोज ठाम उभी असते आणि इथून मग सरोज आणि कला यांच्यामधलं बॉन्डिंग आणि सरोज कला अद्वैत विरुद्ध रोहिणी राहुल नैना असं आता युद्ध रंगणार असतं. इकडे आता ताबडतोब सगळ्यांना बोलवून आबांना सरोज सांगते, आबा तुमचं म्हणणं मला पटलंय, चांदेकरांच्या मोठ्या सुनेचा मान सन्मान आणि सगळे अधिकार मी कलाकडे सोपवायला तयार आहे, तुमची याला तयारी आहे ना? आबा म्हणतात, अगं मी कधीपासून वाट पाहतो या क्षणाची. सरोज तू निर्णय घेतलास तो योग्य, मला खात्री होती तू योग्य निर्णय घेशील. फायनली सरोज आता आपले सगळे अधिकार किंवा चांदेकरांच्या मोठ्या सुनेचा मान कलाला देते. सरोज घाईच करते, कारण नैना आली तर रोहिणी, राहुल आणि नैना उगाचच या सगळ्यामध्ये काड्या करतील, म्हणून आता ती कलाला अधिकार देत असते. कला सांगत असते, सरोज मॅडम मला असं वाटतंय तुम्ही रोहिणी आत्याचा ऐका, उगाच या सगळ्यामध्ये आपण वाद नको वाढवूया. सरोज म्हणते, मी सांगितले ना निर्णय माझा आहे, तुला कोणी विचारलंय का? निर्णय माझा आहे, मला जे योग्य वाटेल तेच मी करणार. असं म्हणत फायनली सरोजने हळदी कुंकू लावत कलाला या घराची जबाबदारी सोपवत मोठी सून म्हणून स्वीकार केलेला असतो. रोहिणी आणि राहुल यांचं काहीच चालत नाही. फायनली कला आता सरोजची लाडकी सून बनलेली असते, म्हणजे मनातून, अजून तोंडावरती सांगणं फक्त बाकी असतं. त्यासाठी एक प्रसंग कारणीभूत ठरतो. आता मात्र रोहिणी नैनाला मुद्दाम बोलवून घेते, नैनाला बोलवून घेते जेणेकरून कलाला ती मॅनिप्युलेट करेल. कलाला रो-, नैना सांगते, हे बघ तू इथे मोठी आहेस, पण म्हणून मग मी लग्न कशी तयार करू, इथे मलाच मोठ्या सुनेचा मान मिळायला पाहिजे.
हे सरोज सगळं ऐकते आणि सरोज येते. सुनेचा मान मिळाला तेवढी लायकी असते जी लायकी कलाने कमवलेली आहे. आता मात्र कलाला खरंच वाटतं की नाही, फक्त रोहिणी आत्यांना मात देण्यासाठी नाही तर सरोज मॅडमनी मला स्वतःहून ही जबाबदारी माझ्या कॅलिबरमुळे दिलेली आहे. मग मात्र कला ठाम राहते आणि ती नैनाला सांगते, नाही, जर माझ्या सासूची इच्छा आहे की मी ही जबाबदारी घ्यावी तर मी त्याची अवहेलना करू शकत नाही. आणि तसं बघायला गेलं तरी माहेरी तू मोठी असशील पण इथे मी मोठी सून आहे, असं म्हणत कला सरोजच्या बाजूने ठामपणे उभी राहत नैनाला धुडकावून लावते. आता मात्र नैना, राहुल, रोहिणी यांच्या विरुद्ध सरोज, कला आणि अद्वैत या तिघांची टीम तयार झालेली असते आणि इथून मालिकेमध्ये एक एक रंजक वळण येणार असतात. मालिकेतलं हे वळण तुम्हाला कसं वाटलं आणि असेच नवनवीन ट्विस्ट ऐकायला आवडतील का, कमेंट करून नक्कीच कळवा बरं.